तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री vayoshri yojana जी आता चालू झालेली आहे तिचे फॉर्म कसे भरवायचे आहे, तिचा जी आर आता सध्या एकदम मी एकदा तुम्हाला सांगतो जी आरमध्ये काय दिलेलं आहे आणि फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणकोणते कागदपत्रे लावायचे ते सर्व आपण इथं बघणार आहोत. तर एकदा हे बघा मित्रांनो, मी जी आर ओपन केलेला आहे. तर इथं बघा, जी आरमध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितले पासष्ट वर्ष वयवरील त्या किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठीही किंवा त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी, औषधींसाठी किंवा त्यांना त्यांच्या उपचारांसाठी जे काय खर्च लागतो तो इथं देण्यात येणार आहे. ठीक आहे. तर हे बघा बघा आता इथं बघा त्यांनी चार नंबरच्या लाईनीमध्ये लिहिलेलं आहे की प्रबोधन प्रशिक्षणाकरिता एक वेळी एक रकमी एक रकमी इथं बघा या शब्दाचा उल्लेख काय होतो मित्रांनो, एक वेळी एक रकमी तीन हजार रुपये प्राप्त लाभार्थ्यांच्या बँकेत वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट ला लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे प्रदान करणे हा त्यांचा एक आहे. तर एक रकमी म्हणजे प्रत्येक महिन्याला नसून हे एक एकदाच देण्यात येणार आहे असं ह्या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो. आणि आता बघा योजनेचे स्वरूप काय असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, निब्रेस, लंबर बेल्ट आणि सर्वायकल कल कॉलर इत्यादी ह्या सात आठ वस्तूंपैकी तुम्हाला ज्याची गरज आहे ते तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, खाली त्यांनी काय लिहिलेलं आहे, त्यांनी लिहिलं आहे की निधी वितरण राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला कोणताही खर्च इथं येणार नाही आहे आणि थेट लाभ तुम्हाला डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात मिळणार आहे. आता बघा, तर आता इथं बघा पॉईंट नंबर आठमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की सादर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक असणे गरजेचे आहे. म्हणजे सरासरी तुम्हाला पासष्ट वर्षाच्या वरील नागरिकांना हे नागरिक हे पात्र आहेत. ठीक आहे. आणि त्यांनी खाली लिहिलेलं आहे बघा इथं ई मन ई पॉईंटमध्ये की उत्पन्न मर्यादा, याचं उत्पन्न तुम्हाला उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जोडवायचा आहे आणि लाभार्थ्याचे वे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असावे, हा एक पॉईंट आहे. ठीक आहे. आणि आता बघा तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे जोडवायचे आहे. योजनेचे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, मतदान कार्ड दोन्हीपैकी एक कोणतंही चालेल, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकारचे दोन फोटो, स्वघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेले मान अन्य कागदपत्रे. ठीक आहे. तर आणि याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते आता बघा. पॉईंट नंबर नऊमध्ये पोर्टल तयार करणे, राष्ट्रीय वयोश्री योजनेचे आधारित सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल माहिती महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येईल. आता तुम्हाला जसं लाडकी बहीणसाठी त्यांनी आता वेबसाईट पण चालू केली, तसंच त्या प्रकारेच हे इथं वेबसाईट एक लॉन्च करतील आणि त्या वेबसाईटद्वारे तुम्ही इथं हा फॉर्म भरू शकता. किंवा आता माझ्याकडे हा फॉर्म भरण्यासाठी आमच्या गावामध्ये जे काय रुग्णालय, सरकारी लोक रुग्णालयामध्ये जे काय सेविका आहेत त्या घरोघरी फिरताय, गल्लोगल्ली फिरताय आणि जे काय वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी भेट त्यांच्यासोबत भेटताय, त्यांचे फॉर्म पण त्या भरून घेत आहे. आणि माझ्याकडे तो फॉर्म पण आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला सरळ सरळ तो फॉर्म आता दाखवतो. तर इथं बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभ मिळवण्यासाठी करावायचा अर्ज. तर हा बघा अर्जाचा स्वरूप आहे. तुम्हाला इथं पासपोर्ट फोटो लागणार आहे, ठीक आहे. आणि अर्जदाराचे संपूर्ण नाव आता बघा, हा काय अर्जाचा नमुना आहे. तुम्हाला तुमचा सर्व माहिती भरून घ्यायची, तुमचं नाव वगैरे, अर्जदाराचं नाव, अर्जदाराचं आधार क्रमांक, जन्मदिनांक, वार्षिक उत्पन्न, तुम्हाला त्यांच्या पाय बँकेचं जे काय डिटेल आहे ते सर्व इथं भरायचे आहे. अर्ज अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे याच्यामध्ये वेगळं काय काय दिलेले आहे, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि तुम्हाला सोबतच जर का तुम्ही एका पिवळं राशन कार्ड असेल तुमच्याकडे, बी पी एलमध्ये तुम्ही येत असाल तर त्याचं तुम्ही झेरॉक्स पण लावू शकता. आणि स्वघोषणापत्र इथं बघा, स्वघोषणापत्र पण दिलेलं आहे. तुम्हा तुम्हाला अर्जदाराचं नाव वगैरे सगळं काही टाकून ह्या सुघोषणापत्र भरून घ्यायचं आहे आणि सही किंवा अंगठा ते काय लावायचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हे काय स वयोश्री योजना आहे, तुम्ही सगळं समजलं असेल कसं भरवायचं, काय कोणकोणते का कागदपत्रे लागणार आहेत ते सर्व मी इथं सांगितलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जर काही अडचण असेल तर ख नक्कीच कमेंट करा, पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.